संघटना रोज संघर्ष करत आहेत. रहाटे काका असतील, जगदाळे सर असतील आणि अनेक संघटनेचे पदाधिकारी असतील, हे अनेक दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहोत. फक्त शासनाची बोळवण करत आम्हाला म्हटलं जातं की नाही, अर्थ विभाग देईल तेव्हा लगेच अर्थ विभाग म्हणतो हा प्रश्न माझा नाही, हा शिक्षण खात्याचा आहे. आणि शिक्षण खात्याकडे गेलं की शिक्षण खातं सहज म्हणतं की अर्थमंत्री जोपर्यंत आम्हाला परमिशन देत नाहीत, निधी देत नाहीत, तोपर्यंत हा विषय सुटणार नाही. असं गेल्या वीस बावीस वर्षापासून विना अनुदानित शिक्षक आस लावून बसलेले आहेत. पण सरकार येतं आणि सरकार मात्र पूर्ण पाच वर्ष काढतं आणि शेवटी शेवटी काहीतरी आम्हाला फक्त एक लॉलीपॉप म्हणतो, लहान बाळाला जसं लॉलीपॉप दिलं जातं तसं लॉलीपॉप दिलं जातं. पण ह्या वेळेला मात्र ते लॉलीपॉप ऐकलं जाणार नाही. आणि मी ह्या महायुती सरकारला जे तुम्ही आश्वासन देत तुम्ही त्या गादीवर बसले, त्या राजे महाराजांच्या खुर्चीसारखे तुम्ही बसलेले आहात, जो तो जिकडे तिकडे मुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील किंवा शिक्षण मंत्री असतील, ते ज्याच्या त्याच्या याच्यात अगदी व्यवस्थितपणे मगरूर सारखे बसलेले आहेत. त्यांना सांगणं आहे की हा शिक्षक पिढ्याना पिढ्या घडवण्याचं काम करतो. ज्या शिक्षकाला पिढ्या घडवता येतात त्या शिक्षकाला या महाराष्ट्राचा फक्त पिढ्या घडवून ते विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत आहेत. पण याद राखा, जर तुम्ही या जून महिन्याच्या अधिवेशनात जर आम्हाला दिला नाही आमचा निधी, पुढचा टप्पा व राहिलेल्या शाळांना विना अनुदानित शाळांना जर तुम्ही घोषित केला नाही तर येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच मंत्रालयात ठिय्या आंदोलन करू. जगदाळे सरांनी आता सांगितलं, मी कोल्हापूरपासून पायी दिंडी काढली आणि ते नाशिकपासून मालेगावलाही जाणार होते. शिक्षण मंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं, दादा भुसेंनी आश्वासन दिलं की मी अनुदान तुम्हाला देणार आहे, येणाऱ्या अधिवेशनात तुमचा हक्काचं अनुदान भेटणार आहे. मग मला शिक्षण मंत्र्यांना सांगावंसं वाटतं, मी धुळ्यातली आहे, मी लांबची नाही. त्या शिक्षण मंत्र्यांना, आदरणीय दादा भुसे साहेबांना सांगावंसं वाटतं, साहेब तुम्ही तुमच्या मुलींना, नातींना तुम्ही जर आपल्या सरकारी शाळेत घातलं तर मग ह्या सरकारी शाळांना अनुदान द्यायसाठी तुमचे हात का घाबरतात? तर तुम्ही आम्हाला दाखवण्यासाठी जर घातलेलं असेल आणि आम्हाला एकीकडे अनुदान देत नसेल तर साहेब येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही. जर हा विना अनुदानित शिक्षक या भर पावसात सुद्धा आमच्या महिला भगिनी, तीन महिला भगिनी उपोषणासाठी बसलेल्या आहेत, आज तीन दिवस झाले. एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणींना देतात आणि एकीकडे त्याच लाडक्या बहिणींना जर तुम्ही उपोषण करायला बसवत असणार तर हे महाराष्ट्राला आणि या देशाला चुकीचं असं तुम्ही संदेश देतात. म्हणून साहेब तुम्हाला विनंती आहे, आम्ही जरी विरोधी पक्षातला असलो, आम्ही दानवे साहेबांना, मी उद्धव साहेबांना सांगणार आहे.